श्री SwamiSamarth. सहज भक्तियोग चॅनलमध्ये रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपले मनःपूर्वक स्वागत. आज आपण या भागात नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन यांचे पौराणिक संदर्भ काय आहेत, या दिवशी बहिणीने भावाला राखी का बांधावी, राखीची मूळ प्रथा काय होती, रक्षाबंधनाचा पूजनविधी कसा असतो हे पाहणार आहोत. श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा. या दिवशी विशेषतः कोळी लोक समुद्रपूजन करतात. समुद्रावर उपजीविका अवलंबून असलेल्या लोकांसाठी हा एक विशेष सण आहे. या दिवशी समुद्र शांत व्हावा, त्याची भरती ओहोटी अनुकूल राहावी म्हणून समुद्राला नारळ अर्पण करतात. या दिवशी नारळाचे पदार्थ म्हणजे नारळी भात, नारळाची बर्फी, लाडू यासारख्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी घरोघरी बहीण भावाला राखी बांधते. ही प्रथा कशी सुरू झाली यामागची पुराणकथा पाहूया. राक्षसांचा राजा असलेला बळी दिवसेंदिवस प्रबळ होत चालला होता. त्याने एक यज्ञ केला होता. या यज्ञकर्माच्या वेळी विष्णूंनी वामनाचे रूप घेऊन त्याला 3 पावले जागा मागितली. यज्ञानंतर घरी आलेल्या अतिथीला विन्मुख न पाठवण्याचा नियम असल्याने बळीने तात्काळ वामनाला होकार दिला. वामनरूपी विष्णूंनी पहिल्या पावलाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलानं स्वर्ग व्यापला आणि तिसरे पाऊल आता मी कुठे ठेवू असे बळीला विचारताच त्याने खाली बसून आपले डोके विष्णूंच्या पुढे झुकवले. विष्णूंनी त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात लोटले. त्याच्या सत्कर्म योग्यतेमुळे त्याला पाताळाचे राज्य दिले आणि आपल्या कर्माचे प्रायश्चित्त म्हणून विष्णू पाताळात बळीराजाचे द्वारपाल झाले. यातून त्यांची मुक्तता होण्यासाठी लक्ष्मीने म्हणजेच विष्णूंच्या पत्नीने बळीला रक्षासूत्र बांधून आपला भाऊ केले आणि विष्णूंची यातून मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. यावरून पुढे राजे लोकात रक्षासूत्र बांधण्याची प्रथा पडली.
त्यापुढील काळात सर्वसामान्यांमध्येही ही प्रथा रुजली. दुर्वा, अक्षता, केशर, तांदूळ, सोने, पांढऱ्या मोहऱ्या पुरचुंडीत बांधून ती पुरचुंडी रेशमी दोऱ्यात बांधून रक्षासूत्र बांधण्याची प्रथा सुरू झाली. रक्षासूत्राची पुढे राखी झाली. आत्ताचे राखीचे स्वरूप खूप वेगळे आहे हे आपल्या लक्षात आले असेलच. या दिवशी राखीपूजन कसे केले जाते? तर प्रथम देवासमोर पाटावर राखी ठेवून तिची पूजा केली जाते. भावाला औक्षण करून खालील मंत्र म्हणत बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वम अभिबंधनामी रक्षे मा चल माम चल. याचा अर्थ, जे रक्षासूत्र बळीराजाला बांधले होते तेच मी तुम्हाला बांधते. तुमचे रक्षण हो, हा धागा तुटू नये आणि तुमचे सदैव रक्षण हो. बहिणीने भावासाठी त्याच्या रक्षणाची प्रार्थना केल्यामुळे कृतज्ञता म्हणून भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. अशा प्रकारे गोडधोड पदार्थांची मेजवानी देत रक्षाबंधन साजरे केले जाते. रक्षाबंधनाने आपल्या कुटुंबातील प्रेम आणि सुरक्षा अबाधित राहो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया श्रावण भाग 7 मध्ये गोकुळाष्टमीच्या निमित्ताने. धन्यवाद.